नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये पितृपक्ष स्पेशल छान बेसनाची पातोडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. अगदी नवीन असाल तर ते सुद्धा अगदी परफेक्ट बनवतील, इतकी परफेक्ट आपण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये 1 कप पाणी टाकून घ्यायचं, त्यामध्ये 2 मोठ्या चम्मच बेसन टाकून घ्यायचं. बेसन छान मिक्स करून घ्यायचं. बेसन मिक्स करताना यामध्ये गाठी ठेवायच्या नाही, छान मिक्स करायचं जेणेकरून एकसारखं पातोडी आपली तयार होते. त्यानंतर पातोडीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. तर इथं सर्वात प्रथम मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडासा ओवा, थोडंसं 1 चम्मच जिरं आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं जेणेकरून चव अगदी छान लागते. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर इथं छान मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं. नंतर एका कढईमध्ये आपल्याला 1 चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. मोहरी जिरं छान फोडणी करायची. त्यामध्ये बनवलेला ठेचा किंवा हिरवी मिरचीचा आपण जो ठेचा बनवून घेतला तो टाकून घ्यायचा. एक अर्धा मिनटं छान परतून घ्यायचा. कच्ची मिरची आहे त्यामुळे छान परतून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घ्यायचं. हल्दी पावडर टाकल्यानंतर 1-2 ते सेकंद आपल्याला छान हल्दी पावडर, नंतर आपल्याला फक्त यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं. पाणी जास्त टाकायचं नाही, कारण आपण बेसन मिक्स करताना सुद्धा पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बेसनाचं बॅटर जे आपण बनवून ठेवलं ते थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं. एकच वेळेस टाकायचं नाही, एक वेळेस जर टाकलं तर लगेच गाठी तयार होते, त्यामुळे थोडं थोडं करून बेसनाचं बॅटर पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आणि कंटिन्यू चम्मच देत फिरवत राहायचं. थोडा जरी चम्मच थांबला तर लगेच बेसन तळायला लागते. एक 10 सेकंदानंतरच तुम्ही बघू शकता बेसन अगदी घट्ट होऊन येते. आणि थोडंसं 1 ते 2 मिनटं आपल्याला चम्मच फिरवत राहायचं आणि नंतर झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनटं आपल्याला छान वाफ काढायची. त्यानंतर एका प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पातोडी अगदी सहज निघण्यासाठी, तशीसुद्धा निघते पण थोडंसं तेल लावलं की अगदी छान सहज निघते. त्यानंतर 2 ते 3 मिनटानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. 1-2 वेळेस चम्मच द्यायचा जेणेकरून बेसन खाली तळायला लागत नाही. आणि 3 ते 4 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाली की मग एका भांड्यामध्ये पूर्ण सारण आपल्याला हे काढून घ्यायचं.
आणि गरम गरमच आपल्याला ही पातोडी थापून घ्यायची. जर थोडी थंडी झाली तर पातोडी अगदी एकसारखीही थापल्या जात नाही, त्यामुळे ही गरम गरमच थापायची. आणि थापताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून बेसन हाताला चिपकत नाही आणि तुम्ही गरम गरम थापूसुद्धा शकता, एवढं जास्त गरमसुद्धा लागत नाही. तर इथं छान गरम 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 छान पातोडी थापून घेतली आणि तुम्ही बघू शकता हाताला थोडीसुद्धा चिपकली नाही, कारण आपण हाताला थोडंसं तेल लावलं होतं, त्यामुळे हाताला पातोडी चिपकत नाही. त्यानंतर सुकं खोबरं टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर परत थोडंसं हाताने थापून घ्यायचं, जेणेकरून कोथिंबीर आणि खोबरं पातोडीचं निघणार नाही, छान त्याला पकडून राहते. आणि ही आता पातोडी पूर्ण थंड करून घ्यायची आणि नंतरच चाकूने कट करायची. गरम गरम कट करायची नाही किंवा थोडी जरी गरम असली तरीसुद्धा कट करायची नाही. पूर्ण थंड करून घ्यायची आणि नंतर आपल्याला कट करायची. पूर्ण थंड झाल्यानंतर कट केली की अगदी छान असे त्याच्या लेअर पडतात. जर गरम असताना जर केली तुम्ही तर याच्यात छान असे लेअर पडत नाही आणि तुटतेसुद्धा. तर छान असे पूर्ण थंड झाल्यानंतर मी त्रिकोण साईजची छान कट करून घेतली. यासोबतच मी पितृपक्ष स्पेशल कढी, तांदूळाची खीर याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, ती आत्तापर्यंत बघितली नसेल तर नक्कीच जाऊन बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकनला सुद्धा ऑल करून ठेवा, जेणेकरून यानंतरची रेसिपी आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.